एक मराठा, एक मराठा.
पाच मिनिटं शांत बोलवलं, एक पाच मिनिटं.
माध्यमातून सरकारला निर्णयाचा इशारा देऊ इच्छितो की आता सरकारने लवकरात लवकर जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि त्यावर लवकर निर्णय घेतला पाहिजे. जर तसा निर्णय नाही घेतला तर अखिल मराठा समुदाय हा उद्रेक करेल आणि आज सरकारला ते उद्रेक थांबवणं मुश्किल होईल. तर त्याने सरकारने लवकर लवकर या गोष्टीवर विचार करावा आणि स मागण्या मान्य करावा अशी आमची विनंती आहे सरकारला.
जरांगे पाटलांचं जे काही आमरण उपोषण चालू आहे मुंबई येथे, त्यात सर्व मराठा बांधव सामील झाले आणि शासनाने त्याची दखल घेतली पाहिजे. मागच्या काळामध्ये जरांगे साहेबांनी जे काही उपोषण केलं त्यावेळेस जरांगे साहेबांना शब्द दिला, तर त्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. तर आता सरकारने त्या ठिकाणी एकत्र येऊन कॅबिनेटमध्ये त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे आणि मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दुर्बल घटक म्हणून आज मराठा समाजाची परिस्थिती झाली आहे. त्यासाठी मुलांच्या शिक्षणासाठी बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येऊ राहिल्या, कारण कमी टक्केवारी मुलं त्या ठिकाणी जॉईंट होतात आणि गरीब घरच्या मराठी बांधवांचे जे काही मुलं आहे त्यांना कुठलंही आरक्षण नसल्यामुळं आज त्यांची फार बिकट परिस्थिती झाली आहे. तर सरकारने त्वरित त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे आणि मराठी बांधवांना त्या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे अशी आमची सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी विनंती आहे. आणि त्या बांधवांना त्या ठिकाणी कुठेही दुकान चालू नाही आहे, कुठलंही बी त्या ठिकाणी त्यांना व्यवस्था नाही आहे. तिथल्या महानगरपालिकेने जे बांधवांचं उपोषण चालू आहे त्या ठिकाणी कुठली मदत नसल्यामुळं आज सर्व राज्यातून आमच्या दिंडोरी तालुक्यातून वणी या ठिकाणून सुद्धा त्या ठिकाणी सर्व मराठी बांधवांनी त्या ठिकाणी जी काही त्यांना पाण्याची व्यवस्था असेल, अन्नाची व्यवस्था असेल, एकत्र येऊन आम्ही ती व्यवस्था केली आहे. आज इथून सर्व गाड्या त्या ठिकाणी मराठा बांधव आणि गाड्या त्या ठिकाणी निघालेल्या आहेत. धन्यवाद.